घोडगंगा किसान क्रांती लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा ही पदयात्रेची सांगता, पहिल्या टप्प्यातली सांगता आज या ठिकाणी होत आहे. मल्लिकार्जुनाच्या पावन आणि पवित्र भूमीमध्ये आजची सांगता आहे. मी मल्लिकार्जुनाही वंदन करतो. या ठिकाणचे आमचे सगळे संस्थापक, ज्यांना ही संस्था उभी करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं त्यांनाही वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांनाही वंदन करतो. आज महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती आहे, ज्यांनी या भारतामध्ये जय जवान जय किसानचा नारा निर्माण केला आणि त्याच नाऱ्याच्या आधारावरच आप खऱ्या अर्थानं हा नारा आपणही या घोडगंगेच्या माध्यमातून उभा केलेला आहे. उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेले सुद्धा, वर जागा नसताना सुद्धा सगळे बसलेले समोरचे पदाधिकारी, सगळेच जण खऱ्या अर्थानं ही पदयात्रा उत्तम रीतीनं करण्यासाठी ज्या ज्या गावामध्ये आमचं सगळ्यांचं स्वागत केलं, चहाचे असू द्या, नाश्त्याचे असू द्या, जेवणाचे असू द्या, राहण्याचे असू द्या, झोपण्याचे असू द्या, या पदयात्रेमध्ये अकरा दिवस अत्यंत चांगल्या पद्धतीचं लोकांनी योगदान दिलं, त्याबद्दल त्या सर्वांसाठी एकदा तुम्ही टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. स्वर्गीय आनंदरामजी आचार्य महाराज या गावचे आणि या नगरीचे खऱ्या अर्थानाचे जनक, ज्यांना हे गावही चालवलं, गावची व्यवस्था चालवली आणि याच भूमीमध्ये घोडगंगा सहकारी साखर कारखाना उभा राहावा या उदात्त हेतून या गावकऱ्यांनी खऱ्या अर्थाने ही जमीन दान दिली, बक्षीसपत्र दिलं, त्याही मी सगळ्यांना खऱ्या अर्थानाचं वंदन करतो. मित्रांनो, गेली अकरा दिवस आम्ही सर्व हा प्रवास करत असताना व्यासपीठावरचे बरेचसे लोकांनी कधी आपणच सांगताना सांगितलं, सुधीर शेठ आपण सगळ्यांनी जे नियोजन केलं, राहुल दादा, रवी बापू, एक दिवस या लढ्यासाठी आपण द्या. सगळ्यांना सगळे दिवस देता येतील असं अजिबात नाही, परंतु काहींनी दोन दिवस दिले, काहींनी एक दिवस दिला, काहींनी पाच दिवस, सहा दिवस, आठ दिवस, नऊ दिवस, जसं जमन तसं प्रत्येकाने वेळ दिला आणि त्याच्यामुळं हा लढा यशस्वी झाला. हा लढा आपण कशासाठी निर्माण केला? घोडगंगा सहकारी साखर कारखाना ज्यांच्या हातात पंचवीस वर्षे ही सत्ता असताना गेल्या वर्षीही बंद आहे, ह्याही वर्षी बंद आहे, परंतु आमदार अशोक पवार मात्र हा कारखाना गेल्या वर्षी हंगामात बंद आहे असंही सांगितलं नाही आणि ह्याही हंगामात बंद राहणार आहे हे असंही सांगत नाही.
म्हणून कालच्या जनरल मिटिंगला सगळ्या जणांनी व्यासपीठावरील जणांना सगळ्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तरं नव्हती, म्हणून त्यांनी दोन दिवस अगोदर नियोजन केलं की हे विचारणारे प्रश्न त्याची उत्तरं आपल्याकडे नाही, कसल्याही परिस्थितीत सभा ही उधळून लावली पाहिजे. त्याच्या प्रयोजनाप्रमाणे आणि त्यांच्या नियोजनाप्रमाणे ही सभा उधळली गेली. त्याच ठिकाणी आपण राहुल दादा पाचरणे यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच वेळेस आपण लगेच टर्न मारला. पंच्याऐंशी टक्के लोक आपल्या बाजूला बसली, पंधरा टक्के लोकांच्या त्यांना सभा घ्यावा लागली. सभा असताना देखील सोडून राष्ट्रगीत होऊन सुद्धा त्यांना दोन तास तिथं बसावं लागलं. ही या तालुक्याच्या जनतेनं त्यांना दाखवून दिलेली किमया. मला आपल्याला या निमित्तानं काय सांगायचंय, घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालू व्हावासाठी आपलं आंदोलन आहे, आपला प्रवास आहे. स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे या तालुक्याचे माजी आमदार, संघर्ष योद्धा, या तालुक्यातल्या सहा निवडणुका लढवल्या, दोन निवडणुकीत विजय झाला. आणि या माणसानं या तालुक्यामध्ये सहकार वाचला पाहिजे, जिवंत राहायला पाहिजे याच्यासाठी बारा वर्षापूर्वी पदयात्रा काढली, असंख्य माणसं जमा केली, तालुक्यात ज्या ज्या लोकांना राजकारणामध्ये बळ दिलं, ताकद दिलं, अशी सगळी सैन्य जमा केलं आणि हा लढा उभा केला. त्यावेळेस आमदार बाबुरावजी पाचरणे सांगायचे की हा कारखाना बंद पडणार आहे, लोकांनी विश्वास ठेवला नाही. आज बारा वर्षानंतर कारखाना बंद आहे का नाही? परंतु नाही ठेवला त्यांच्यावर विश्वास. लोकप्रतिनिधी असताना देखील त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. आमदार अशोक पवारांच्यावर लोकांनी विश्वास ठेवला. मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये दादा आमचा अख्खा पॅनल पूर्णपणे सपाट झाला. त्याच्यानंतर निवडणूक आली, पदयात्रा झाली, संपूर्ण पॅनल एकवीस झिरोच केलं बुवा लोकांनी. आणि त्याच्यानंतर कालची निवडणूक झाली. आमचे आम्ही लोकांना स्पष्टपणानं सुधीर शेठ आम्ही सगळेजण सांगायचो, आम्ही मताला नाही पण उसाला तीन हजार रुपये बाजारभाव देणार. अशोक पवार म्हणायची कुठं खरं असतं का, यांचा काय अभ्यास आहे का, यांनी कुठं चालवा का, कोणत्या साखर कारखान्यात असं असतं का, महाराष्ट्रात अशी कोणती साखर कारखानदारी आहे का, अगोदर कोणी कोण सांगते यावर तीन हजार रुपये बाजारभाव देईल. परंतु मित्रांनो, आम्ही ठणकून सांगत होतो, मताला नाही पण उसाला तीन हजार रुपये बाजारभाव देणार. दिले का नाही गेल्या वर्षी सगळ्या साखर कारखान्यांनी तीन हजाराच्या पेक्षा जास्त भाव, तीन हजार एकतीसशे बत्तीसशे चौतीसशे छत्तीसशे सदोतीसशे एकाहत्तर पर्यंत साखर कारखान्यांनी बाजार दिले. आणि आम्ही बी अभ्यास केलेला आहे, आम्ही कारखाना किती पैसे देऊ शकतो सांगू शकतो आणि अशोक पवार कारखान्यातून किती पैसे मिळू शकतो हे बी आम्ही सांगू शकतो, लक्षात ठेवा.
आणि म्हणून मित्रांनो, या सगळ्या या सगळ्या प्रवासामध्ये आपण सारखा कारखान्याची जी पोलखोल करत राहिलो, साखर कारखान्यात नेमकं झालंय काय, वास्तव लोकांच्या पुढे यावा. जे जनरल मिटिंगला बोलून देत नाहीत, मगाशी बाबासाहेबांनी सांगितलं आमचं जनरल मिटिंगच काय माझ्या स्वरूपाची मिटिंग. अरे सहकार ज्यांनी सदोतीसशे रुपये बाजारभाव दिले त्यांची रात्री बारा वाजेपर्यंत मीट दहा वाजेपर्यंत मिटिंग चालली. काय माणसे, आम्ही सांगितलेला सल्लाच घ्यायला पाहिजे, परंतु आम्ही सांगितलं की ती तक्रार समजतात. ही सवय या माणसाला लागली. कार्यकर्त्यांनी चांगलं सांगितलं की त्याच्यावर गुराखला, आमच्या सांगितलं की त्याच्यावर गुराखला, संचालकांनी काय चांगलं सांगितलं की त्याच्यावर, ही सवय लागली या माणसांना. म्हणून हा कारखाना बंद पडत असताना पंचवीस वर्षात साखर कारखान्याने काय दिलं हे तपासण्याची गरज आहे. पंचवीस वर्षात साखर कारखान्यावर इमारत आहे का? नाही. तिथं काय एमडीला बसायला, शेतकी अधिकाऱ्याला बसायला, चीफ इंजिनियर, चीफ केमिस्ट यांना जागा अजिबात. प्रशासकीय इमारत नाही. कारखान्यावर शाळा आहे का? कॉलेज आहे का? मंगल कार्यालय का? सभासदांच्या मुलांची मुलींची स्वस्त मध्ये लग्न व्हावा, काय काही नाही. कामगार असो, लेबर ऑफिसरला बसायला जागा ना, काही नाही. या माणसानं पंचवीस वर्षात सभासदांना काहीच दिलं नाही, तरी लोक म्हणतात बस. माळेगावच्या बरोबरीचा दोन हजार नऊ साली आपला कारखानाचा माळेगावचा बाजारभाव एक होता, बरोबरीचा बाजारभाव देणारा घोडगंगा होता. आज माळेगावच्या आणि घोडगंगेच्या बाजारात चौदाशे रुपयाचा मित्रांनो फरक आहे. काय परिस्थिती कोणी केली? आणि ते कारखाने चालू आहे, हा बंद आहे. म्हणून मी सांगतो तुम्हाला लाज वाटली पाहिजे आज साखर कारखान्यामध्ये. अशोक पवार, तुम्हाला ह्या सभासदांनी बावीस हजार सभासदांचे प्रपंच चांगले चालावा या उद्देशाने ही साखर कारखानदारी उभी राहिली. लोकांना कर्जाच्या खाईत डुबावलं, बावीस हजार सभासदांचे प्रपंच रसातळाला लावले आणि त्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम आमदारांनी केलेलं आहे. खरं आहे का खोटं आहे? अरे हे सांगायचं धाडस आमचं आहे, सगळ्यांचं धाडस. आम्ही आम्ही बोलतो, आम्ही सांगतो, आमच्या प्रश्नाला तुम्ही उत्तर द्या. चार संचालक घेऊन आलेला तू माणूस, आम्ही नऊ जणांनी तुला पाठिंबा दिला, अजितदादांचा शब्द शिरसा वंदे मानला, म्हणून तू या साखर कारखान्याचा चेअरमन झाला. माझं डिझेलचं सांगतो काय? अरे साखर कारखाना तो रिकामा केला, तुला लाज वाटली पाहिजे. आणि माझ्या डिझेलचं याचं काहीच सांगू नको. तुझ्या गाडीत कल्याण नगरची कुत्री.